तर बाकीची गर्दी कमी करा बरं सगळं, चला. तर बाकीची गर्दी कमी करा बरं सगळं, चला. तर बाकीची गर्दी कमी करा बरं सगळं, चला. बाजूला. नाही हो. हे बाकीचे बाकीचे निघा बाहेर, चला चला बाजूला. बाकी बाकीचे बाहेर निघा, चला बाहेर निघा, बाहेर निघा. चला बाकीचे चला बरं बाहेर सगळे. तर बाकीची गर्दी कमी करा बरं सगळे, चला.
आत्ताची या क्षणाची महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी आपल्यासमोर आली आहे. राजूर कावेळ प्रश्नावर आणि ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभारावर अखेर संतापाची ठिणगी पडली आहे. राजूर ग्रामपंचायत कार्यालयात आज सामाजिक कार्यकर्ते संतोष मुर्तडक यांनी अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केल्याने एकच खळबळ उडाली आहे. काही मिनिटातच प्रसंगावधान राखण्यात आलं आणि त्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. मात्र ग्रामपंचायतीत उपस्थित असलेले नागरिक, सरपंच आणि अधिकारी कर्मचारी या घटनेने पुरते हादरले आहेत. घटनेनंतर सरपंच पुष्पा निगळे यांनी मात्र आंदोलकांनी आपल्यावर जीवघात घातक हल्ला केल्याचा आरोप केला असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. दरम्यान कावेळसारख्या आरोग्य धोरणाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष आणि त्यावरून पेटलेली ही घटना दोन्हीही गंभीर दखल घेण्याची गरज असल्याचे सर्वत्र बोलले जात आहे. सामाजिक कार्यकर्ते संतोष मुर्तडक यांनी आज राजूर ग्रामपंचायत कार्यालयात डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केल्याने संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. राजूर ग्रामपंचायतीच्या कारभारावर गेल्या काही दिवसांपासून अनेक प्रश्नचिन्ह या निमित्ताने उपस्थित झाले असून राजूरमध्ये पसरलेली कावीळ आणि त्यानिमित्तानं राजूर ग्रामपंचायतीच्या कारभारावर अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित केले जात आहे. त्यातच आज सामाजिक कार्यकर्ते संतोष मुर्तडक यांनी आपल्या अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केल्याने एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान राजूर ग्रामपंचायतीच्या सरपंच पुष्पा निगळे यांनी मात्र हा स्टंट असल्याचा आरोप त्यांच्यावर केला आहे. आज दिनांक न्यूज ब्युरो, राजूर.
राजूर येथे जे आंदोलन संतोष मुर्तडक यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता, त्यांनी आत्म मी ग्रामपंचायत बरखास्त करल, ग्रामपंचायत भ्रष्ट भ्रष्टाचाराविरुद्ध त्यांनी जे आंदोलन आज इथं केलं होतं, त्या आंदोलनात त्यांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. आत्मदहन करणे ही ही जी काही हे आहे ती ग्रामपंचायतच्या बाहेरील आवारात करायला पाहिजे होतं, पण त्यांनी आत्मदहन तिथं करण्याचा एक स्टंट केला आणि तो स्टंट झाल्यानंतर त्यांनी ऑफिसमध्ये त्यांचे चार पाच कार्यकर्ते त्यांच्या बरोबर येऊन त्यांनी इथे बघा, हे बघा कसं पेट्रोल पडलेलं आहे, इथे त्यांनी पेट्रोल टाक पेट्रोल डिझेल टाकलंय, इथे पूर्ण डिझेल उडालेलं आहे, इथं मध्ये पण एवढं डिझेल पडलेलं आहे. इथं सर्व जर सदस्य ह्या सगळ्या खुर्च्यांवर इथं सर्व ग्रामस्थ वगैरे बसलेले होते, इथं सदस्य बसलेले होते. हे डिझेल बघा इकडं तिकडं त्यांनी स्वतःच्या अंगावर वतून स्वतःच्या अंगावर ओतलं तर ओतलं, पण त्यांनी इतर तो फेकण्याचा प्रयत्न केला आणि मला जीवे मारण्याचा आज प्रयत्न केलेला आहे त्यांनी. तर हे बघा तुम्ही ह्या खुर्च्या बघा, ह्या खुर्च्या, ह्या बॉटल, ह्या काड्यापेटी बघा, इथे काडीपेटी पण आहे. त्यांनी इथं म्हणजे ते स्वतः स्वतः आत्मदहन करण्याचं हे फक्त स्टंट करून इथं हा मला जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांनी हे सगळं हे करत असताना इथपर्यंत डिझेल फेकलेलं आहे, इथपर्यंत त्यांचं डिझेल आलं, इथं टेबलवर आलं, अक्षरशः डोळ्याची इतकी आग होत होती माझ्यावाल्या. आणि त्यांनी ते डिझेल ओतल्यानंतर सुद्धा पोलीस प्रशासनाने कुठले दरवाजे लोट लावून घेतले त्यांनी आणि पूर्ण अशी बॉटल त्यांनी हाताने अशी पूर्ण फिरवत होते. ते सगळेजण इथं इतके घाबरून गेलेले होते आणि स्वतः बचाव करण्यासाठी ह्या दरवाजाची कडी ते उघडण्याचा बाकीचे सदस्य प्रयत्न करत होते, पण त्यांनी स्वतः स्वतः इकडं फेकलं. अक्षय देशमुखनी संतोष मुतडकच्या अंगावरती दोन बाटल्या डिझेल ओतलं आणि ते डिझेल इथं जल ज्वलनशील पदार्थ आणताना जर आंदोलन आत्मदहनचा इशारा देतो आंदोलन करता, तर पोलीस प्रशासनाने त्याचं आंदोलन बाहेर हे करण्यात केले असताना त्यांनी आतमध्ये ज्वलनशील पदार्थ आणले कसे, याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार. आज इथं एवढ्या लोकांच्या जीवेला जीवित हानी झाली. राजूर येथे जे आंदोलन संतोष मुर्तडक यांनी आंदोलन.